जीवावर उदार होऊन केला प्रतिकार, लहानग्याचा जीव वाचवणाऱ्या वीरांगनांना सलाम. पालकमंत्री नामदार विखे पाटील यांनी आर्थिक मदतीचा धनादेश केला सुपूर्द. शेडगाव येथे काही दिवसांपूर्वी घडलेल्या बिबट्याच्या हल्ल्याच्या भीषण घटनेत लहानगा श्रीराज फड थोडक्यात बचावला. घराच्या परिसरात खेळत असताना अचानक बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला. डोळ्यासमोर अकल्पित संकट उभे ठाकले, परंतु या प्रसंगी श्रीराजची आई व आजी यांनी दाखवलेले अतुलनीय धैर्य आणि क्षणात केलेल्या प्रतिकारामुळे एक जीव वाचला. हल्ल्याचा आवाज ऐकताच आई धावत आली आणि तिने निर्धाराने बिबट्याशी झुंज दिली. आजीनेही तक्षणी मदतीला धाव घेत ओरडून व प्रतिकार करून बिबट्याला तेथून दूर पळवले. मातृत्व आणि जीवाची शर्थ या विलक्षण शौर्यामुळे श्रीराजचा जीव वाचला, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. हल्ल्यानंतर तातडीने उपचारासाठी श्रीराजला रुग्णालयात दाखल करण्यात आले. आवश्यक शस्त्रक्रिया व उपचारानंतर आता श्रीराज पूर्णपणे सुरक्षित असून घरी परतला आहे. आज जलसंपदा मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी श्रीराजच्या घरी भेट देऊन त्याची प्रकृती विचारली. तसेच या घटनेत दाखवलेल्या शौर्याचा गौरव करत वनविभागामार्फत मदत म्हणून धनादेश सुपूर्द केला. यावेळी बोलताना पालकमंत्री डॉक्टर विखे पाटील म्हणाले, आई आणि आजीने दाखवलेला हा धाडसी पराक्रम संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणादायी उदाहरण आहे. श्रीराज लवकरात लवकर पूर्णपणे बरा व्हावा, त्याला आरोग्य आणि आयुष्यभर आनंद लाभावा हीच सदिच्छा. ही घटना समजताच संपूर्ण संगमनेर तालुक्यातून आणि जिल्ह्यातून आई, आजी व श्रीराज यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. ग्रामस्थांनी त्यांना खऱ्या अर्थाने शूर वीरांगना संबोधले असून प्रशासनाकडूनही शौर्याचा योग्य सन्मान व्हावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. एकीकडे वन्यप्राण्यांचा वाढता वावर आणि दुसरीकडे ग्रामस्थांच्या जीवाची धास्ती या पार्श्वभूमीवर या घटनेने सर्वांचेच डोळे उघडले आहेत. धोक्याच्या क्षणी जगण्याची उमेद, धैर्य, मातृत्वाची ताकद व जिद्द काय असते याचे हे ज्वलंत उदाहरण. शेडगावच्या शूर माता मुलींची ही शौर्यगाथा इतिहासात लिहून ठेवावी अशीच आहे. Mahasatta News, Sangamner.